चल चल, उठ चल. उठ रे.
त्याला लागन पत्र मित्र मावशी.
अरे गप रे, गप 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 गप.
शांत.
हाच आहे का माझ्या शिवभीमाचा महाराष्ट्र? काय चाललंय महाराष्ट्रामध्ये या? अरे एक गरीबाला हातपाय नाही, त्याच्यावरती अन्याय होतोय महाराष्ट्रामध्ये. तो चाय विकून त्याचं घर बांधलं होतं, या बी जे पी सरकारनं ते सुद्धा पाडलं. हे महाराष्ट्रामध्ये खूप वाईट चालू आहे. तुमचं मन विचलित होत नाही का हा व्हिडिओ पाहून?
गप गप गप. जाऊन दे आता. येऊ ना, येऊ ना, काय करायचं त्यांचं काय आहे?
अहो, त्यांनी काय केलंय? त्यांनी काय केलंय? ते उलट ते त्यांनी उलट फक्त भांडण्यासाठी काय होतं म्हणून ते सुरक्षित आले फक्त, त्यांचं काही नाही.
काय झालं मला सांग, काय काय?
अं, हे सगळं मा का-
त्याला बोलता येत नाही.
त्यांचं घर मोडलंय त्यांचं.
घर मोडून टाकलं
बिचारा पोलिसांच्या पायावरती लोळतोय, तरी पण पोलिसांना त्याच्यावरती दया येत नाही. असला कसला महाराष्ट्र आहे आपला हा?
म्हणतोय ते.
ये ये इकडे, आपण बा- बाजूला बोलू, चल.
आता कुठं राहायचं, आता कुठं राहायचं म्हणतोय.
त्याला घ्या मावशी, बा- बाजूला बाजूला
ये इकडे, चल बाजूला ये.
घ्या घ्या मावशी, बाजूला घ्या त्याला,
ये ना.
साहेब, तुम्ही त्या गरीबाचं घर पाडलंय आणि बोलताय बाजूला येऊन बोलू, हे चुकीचं आहे साहेब.
बाजूला
बाजूला बा पत्र बित्र
चल.
आपण बोलू ना.
लागेल त्याला.
अहो थांबा, गपचूप बसा. त्यांना काय बोलायला लागलं ह्यांना बोला.
त्याला घ्या मावशी, बा बाजूला घ्या.
तिकडे बोला, तिकडे बोला, तुम्ही काय बोलत होते?
तिकडं सामान म्हणजे आता आम्ही कुठं राहायचं, आम्ही सामान्य माणसाने कुठं जायचं असं बोलतोय ते, त्याला बोलायला येत नाही. आम्ही कुठं झोपायचं, आम्ही कुठं राहायचं?
रोज कप धुत आहे ते. तुम्हाला वाटत ते काम करायसारखं आहे का? रोज कप धुवून धुवून
त्यांनी एवढे लेकरं एवढे
कपाशा धुवून त्या
झाडाला पाणी घातलंय त्यांनी.
बापक्या लेकरं ती माती माती आणून टाकते.
आंब्याला पाणी टाकले.
रोज पाणी घालत आहे इथं.
तिथं कबाशा घेऊन, तिथं कबाशा घेऊन येतात आणि तिथं पाणी आणून टाकते.
कपाशा पाच रुपयाला चहा विकायचा आणि त्या झाडाला पाणी घालायचं दोनशे
मग?
दुसरं कोणी टाकत नाही, त्यांचे पैसे आता तिथं टाकायला.
रुपये देऊन.
चल ये ये इकडे, चल बाजूला
इकडे साईडला घ्या, लागन
हा काय
ये, बाजूला ये, बाजूला.
पत्तर लागन.
ह्या लेकराची अशी तारंबळ करून काय झालं असं बरं ह्यांना का?
तिथं.